आजचा मेनू संडे स्पेशल आहे, त्यामुळे मस्त असं स्टेप बाय स्टेप आपण ही रेसिपी बघणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेला आहे सव्वा किलो बासमती राईस. तर हा राईस बघा मस्त असा बिर्याणी राईस आहे. तर इथे मी हा मोजून घेतलेला आहे सव्वा किलो. आता आपण हे तांदूळ जे आहेत ते स्वच्छ असं धुवून घेऊया. दोन तीन पाण्याने मी धुवून घेतल्यानंतर ह्यामध्ये पाणी घालून हे भिजत ठेवूया अर्धा तास. यानंतर इथे मी घेतलेलं आहे चिकन. तर हे चिकन जे आहे ते दीड किलो चिकन आहे, स्वच्छ करून घेतलेलं आहे मी. आता ह्याला आपण मॅरिनेट करायचं आहे. तर इथे चिकनचे पीस आहेत ते मोठे मोठे घ्यायचे आहेत आपल्याला, कारण आपण बिर्याणी तयार करणार आहोत. तर आता यामध्ये आपल्याला दही घालायची आहे. दहीमुळे काय होतं, चिकन जे आहे ते एकदम सॉफ्ट तयार होतं आणि मग खायला खूप छान वाटतं. त्यामुळे इथे मी चार मोठे चमचे दही घेतले आहेत. साधारण शंभर ते दीडशे ग्रॅम दही असेल. आता हे दही याला मस्त असं आपण चिकनला लावून ठेवूया अर्धा तास. आता बिर्याणी तयार करण्यासाठी काय काय आपल्याला तयारी करायला लागते ती आपण पहिले तयारी करूया. तर इथे आपण तांदूळ भिजत ठेवले आहेत. आता आपण हे दही लावून चिकन पण ठेवूया. दोन्ही अर्धा तासासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. थोडंसं मी मीठ पण यामध्ये घालते आहे, जेणेकरून चिकनला चांगलं मीठ लागलं पाहिजे. तर इथे थोडंसं मीठ मी वापरलेलं आहे. आता हे आपण अर्धा तास मस्त असं ठेवून देऊया. यामुळे काय होतं, चिकन जे आहे ते एकदम सॉफ्ट असं तयार होईल. तर मस्त असं चोळून घ्यायचं आहे आणि आता हे आपण बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. यानंतर इथे मी घेतलेलं आहे दूध. दूध मी गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता मी थोडंसं केशर घालते आहे. आणि आता हे मस्त असं चांगलं ढवळून घ्यायचं आणि बाजूला ठेवून देऊया. आता इथे मी अर्धा किलो टोमॅटो घेतलेले आहेत आणि आठशे ग्रॅम कांदे घेतलेले आहेत. ते आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत. तर कांदे मी इथे स्वच्छ करून घेतलेले आहेत. त्याचा देठाकडचा भाग पण काढून टाकलेला आहे आणि कांदे असे उभे चिरून घ्यायचे आहेत. इथे मला कमेंट आली होती, ताई बिर्याणी रेसिपी दाखवा, मला येत नाही, त्यामुळे आज मी ही बिर्याणी रेसिपी तयार करत आहे. योगायोग असा झाला की मी शनिवारीच आम्ही ठरवलं होतं की उद्याला संडे आहे, बिर्याणी करायची. आणि सकाळ सकाळ मी मोबाईल घेतला तेव्हा मला ही कमेंट दिसली, त्यामुळे मी व्हिडिओ बनवण्याचा बेत केला. तर मी असा व्हिडिओ बनवणार नव्हते, पण ही कमेंट आल्यामुळे मी हा व्हिडिओ त-, तयार केलेला आहे. आता इथे मी टोमॅटो चिरून घेते आहे. तर आता टोमॅटो जे आहे ते लांबे आहेत, त्यामुळे मी मध्ये एक चीर मारलेली आहे, नाहीतर छोटे टोमॅटो असेल तर उभेच चिरा. टोमॅटो पण आपल्याला उभा चिरून घ्यायचा आहे. तर इथे टोमॅटो पण मस्त असे उभे चिरून झालेले आहेत. तर कांदा टोमॅटो आपण मस्त असं चिरून घेतलेला आहे. आता वाटण तयार करूया. तर इथे मी आठ ते दहा मिरची घेतलेली आहेत, दोन गड्डे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि इथे भरपूर असं आलं घेतलेलं आहे आणि कोथिंबीरीचे देठ घेतलेले आहेत. तर हे वाटण मी इथे तयार करून घेतलेलं आहे. मस्त असं मिक्सरला मी वाटण तयार करून घेतलं. आता पातेल्यामध्ये आपण पहिला भात तयार करून घेणार आहोत. तर इथे मी पातेल्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता पाणी आपण उकळीपर्यंत वाट पाहायची आहे. तांदूळ आपण भिजत ठेवला होता, आता तांदूळ मस्त असं फुलून आलेला आहे बघा. तर ह्यातलं पाणी आपण काढून टाकूया आणि पाणी हे जे पाणी आहे ते आता चांगलं थोडंसं गरम व्हायला आलेलं आहे. तर या गरम पाण्यामध्येच आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मीठ आपण ह्या भातासाठी पुरताच आपण हे मीठ घालणार आहोत. तर पाणी आपण ह्यातलं काढून टाकतो, त्यामुळे भातामध्ये मीठ कमी येते, त्यामुळे मीठ थोडंसं इथे जास्त घालायचं. आता जो काही तुमच्याकडे खडा मसाला असेल तर थोडासा खडा मसाला ह्यामध्ये घालायचा आहे. तर मी तेजपत्ता घातलेला आहे, दालचिनी घातलेली आहे, लवंग आणि काळी मिरी घातलेली आहे. आता दोन चमचे इथे मी तूप देखील घातलेलं आहे, जेणेकरून भात जो आहे तो मोकळा मोकळा झाला पाहिजे आणि इथे भात जो आहे तो आपला मस्त असा पांढरा शुभ्र दिसावा म्हणून अर्धा लिंबू इथे पिळलेला आहे. लिंबूमुळे भात जो आहे तो छान असा पांढरा शुभ्र दिसतो. आता पाणी उकळलेलं आहे. पाणी उकळल्यानंतर हे जे तांदूळ आहेत ते आपण ह्या पाण्यामध्ये घालायचे आणि एक दोन दोन मिनिटांनी आपल्याला हे मस्त असं असं ढवळवून घ्यायचं आणि तांदूळ आपल्याला ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे. तर इथे बघा मी बघते आहे, चेक करते आहे की हा तांदूळ शिजला आहे किंवा नाही. तर ऐंशी टक्के हा तांदूळ आता शिजलेला आहे, त्यामुळे मी गॅस बंद करते आणि गॅस बंद झाल्यानंतर आपण हा जो भात शिजलेला आहे तो चाळणीमध्ये काढून घेऊया. तर इथे मी तीन चाळण्या घेतलेल्या आहेत आणि तीन चाळणीमध्ये मी हा भात काढून थंड करत ठेवणार आहे. तर हा बघा मस्त असा मोकळा मोकळा भात इथे तयार झालेला आहे. असाच मोकळा मोकळा भात आपल्याला तयार करायचा आहे. आणि ही बिर्याणी जी आहे ती मी माझ्या पद्धतीने तयार करते, अशी कुठलीही याची रेसिपी नाही आहे. मी माझ्या घरी जे बनवते तेच मी इथे शेअर करत आहे. यानंतर इथे मी दहा बारा काजू घेतलेले आहेत आणि ते आपण मस्त असे तेलामध्ये परतून घेऊया. तर थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत मी हे परतून घेतलेले आहेत. एक वाटी मी सुकं खोबरं घेतलेलं आहे किसलेलं, ते सुद्धा थोडंसं आपण तेलामध्ये परतून घेऊया. भाजून घ्यायचं आहे सर्व. थोडंसं भाजून घेतल्यानंतर यामध्ये मी दोन चमचे तीळ घेतलेले आहेत आणि एक चमचा खसखस घेतलेली आहे. आता ह्या वाटणामुळे आपली चिकनची जी भाजी आहे ती छान अशी मस्त चवदार बनते, त्यामुळे हे वाटण आवश्यक आहे आणि चिकनच्या भाजीला दाटसरपणा पण येतो मस्तपैकी, त्यामुळे हे वाटण आपल्याला तयार करायचं आहे. तर इथे मी हे सर्व भाजून घेतलेलं आहे, एका प्लेटमध्ये काढून थंड करून ह्याचा आपण एक पेस्ट तयार करून घेऊया. तर इथे मी ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे मिक्सरला. थोडंसं मी पाणी पण वापरलेलं आहे यामध्ये. तर आता सर्व तयारी आपली झालेली आहे. पातेल्यामध्ये आता मी तेल घालते आहे. बिर्याणी म्हटलं की तेल थोडंसं जास्त येतंच, त्यामुळे मी इथे आवश्यकतेनुसार तेल घालून घेतलेलं आहे. पुन्हा भाजीला चांगला मस्त असा फ्लेवर यावा म्हणून मी तीन चमचे छोटे चमचे आहेत तूप घातलेलं आहे, याने खूप छान बिर्याणी तयार होते. आणि आता तेल गरम झाल्यानंतर ह्यामध्ये संपूर्ण कांदा मी घालून घेतलेला आहे. आता कांदा चांगला आपल्याला मस्त असा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. आता फ्राय केलेला कांदा बिर्याणीमध्ये वापरतात, पण मी काय करते, घरी बनवते त्यावेळेला मी असं काय फ्राय वगैरे करून घेत नाही, एकदाच कांदा चांगला फ्राय करून घेते. त्याच्यामुळे कांदा जो आहे तो मी एक पाच ते सात मिनटं व्यवस्थित असा परतून घेतलेला आहे. परतून झाल्यानंतर यामध्ये टोमॅटो घातलेला आहे आणि आता चांगल्या ह्याला शिजवून घेणार आहे मी. तर टोमॅटोला चांगला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगलं शिजत आलं की त्यामध्येच आपण हिरवं वाटण जे तयार केलं होतं ते वाटण आपण यामध्ये घातलेलं आहे, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरीचं. आणि आता हे छान असं परतत राहायचं आहे. अगदी व्यवस्थित हा मसाला आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे. चांगलं सर्व व्यवस्थित परतवून घेतलं. आठ दहा मिनटं झालेली आहेत मला इथे. त्यानंतर मसाले घालायचे, तर मी इथे धणा पावडर घातलेली आहे दोन चमचे, जिरा पावडर एक चमचा घातलेला आहे, गरम मसाला एक चमचा घातलेला आहे. त्यानंतर इथे मी घातलेला आहे काश्मीरी रेड चिली पावडर, ती दोन चमचे मी घातलेली आहे कलर येण्यासाठी. यानंतर घालणार आहे घरचा मसाला. तर इथे हा माझ्याकडे घरचा मसाला आहे, याच्यामध्ये मिक्स मसाला जो म्हणतो आपण, गरम मसाला आणि लाल तिखट हे जे मिक्स आहे, तर तो घरचा मसाला मी यामध्ये घातलेला आहे आणि हळद घातलेली आहे एक चमचा. इथे कुठलाही स्पेशल मसाला मी वापरलेला नाही आहे. अगदी घरच्या साहित्यात मस्त अशी बिर्याणी तयार होते. आता बिर्याणीची तीन लेअर आपल्याला असायला पाहिजेत, एक लाल भात, एक पिवळा भात आणि एक पांढरा भात. तर इथे मी आता अगोदर जे घातलेलं आहे ते पुदिन्याची पानं घातलेली आहेत आणि नंतर जे मी घातलेलं आहे ती कोथिंबीर घातलेली आहे. बारीक चिरलेलं पुदिन्याची पानं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. मीठ आपण भातामध्ये पण घातलं आहे, मीठ आपण चिकनमध्ये पण घातलेलं आहे, त्यामुळे मीठ इथे बेताचंच घालायचं आहे. आणि हे जे वाटण आपण तयार केलं होतं खोबरं आणि काजूचं, ते सुद्धा आपण ह्यामध्ये घालू घालायचं आहे. आणि आता हा मसाला मी व्यवस्थित असा तयार करते. तर हे सर्व परतताना मला वीस ते पंचवीस मिनटं लागलेली आहेत. आता मस्त असा आपला हा मसाला तयार झालेला आहे. अजून एक पाच सात मिनटं आपल्याला हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. बघा किती सुंदर याला कलर आलेला आहे. तर आपण ह्यामध्ये काश्मीरी रेड चिली पावडर वापरलेली आहे. शिवाय मी जो घरचा मसाला घेतलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा काश्मीरी रेड चिली पावडर आहे, त्यामुळे ह्याला कलर खूप सुंदर आलेला आहे. आता चिकन आपण ह्यामध्ये घातलेला आहे. तर मसाला पूर्णपणे तयार झाल्यानंतरच ह्यामध्ये चिकन घातलेलं आहे. आणि आता हे सर्व आपण मस्त असं परतून घ्यायचं आहे. अगदी साध्या पद्धतीने आणि घरगुती पद्धतीने मस्त बिर्याणी तयार होते. चला मग आता एक सात ते आठ मिनटं तरी मी हे परतून घेणार आहे चिकन, कारण जेवढं तुम्ही चांगलं हे परतून घेणार तितकंच तुमची ही चिकनची जी भाजी आपण तयार करणार आहोत ती छान होईल. सो इथे मी आता हे परतून घेतलेलं आहे मस्तपैकी. बघा किती सुंदर कलर आलेला आहे.
कलरवरूनच समजतं की बिर्याणी जी आहे ती मस्त झक्कास तयार होणार आहे. चला मग आता आपण हे चिकन जे आहे ते शिजवून घेऊया. तर आता चिकन मी थोडंफार शिजवून घेतलेलं आहे, एक दहा मिनटं झालेली आहेत आणि ह्यामध्ये मी दोन बटाटे घातलेले आहेत. तर बटाटे पण आपण ह्या चिकनमध्ये शिजवून घेणार आहोत. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नको असतील बटाटे तर नाही घातले तरीसुद्धा चालतात, पण माझ्या मिस्टरांना खूप आवडतात बटाटे, त्यामुळे त्यांच्यासाठी मी हे दोन बटाटे घातलेले आहेत. आता चिकन मग मी शिजवून घेतलेलं आहे. बघा हे व्यवस्थित आता चिकन शिजलेलं आहे. तर बराच वेळ झालेला आहे, मी ते शिजवून घेतलेलं आहे. आता अशा पद्धतीने हे चिकन जे आहे ते व्यवस्थित शिजवून घ्यायचं. चिकन शिजल्यानंतरच यामध्ये आपल्याला राईस घालायचा आहे. तर आता इथे बघा राईस मी चाळणीमध्ये ठेवून दिला होता, तो राईस आपण ह्यामध्ये घालणार आहोत. तर मी अगोदर पण सांगितलं होतं की ह्यामध्ये तीन लेयर येतील, एक लाल भात, एक पिवळा भात आणि एक पांढरा भात. तर तीन चाळणीमध्ये मी हा भात ठेवलेला आहे, त्यातल्या दोन चाळण्यांचा भात मी आता ह्यामध्ये घालणार आहे. आता हा जो खालचा भात आहे तो लाल भात तयार होईल आणि वरचा जो ह्याचा तयार होईल तो पिवळा भात तयार होईल. तर इथे आपण पहिले लेयर तयार करून घेऊया. तर भात आपण सगळं व्यवस्थित घालून अरेंज करून घेऊ, चांगला पसरवून घ्यायचा व्यवस्थित. आता दोन लेयरचा भात मी इथे घातलेला आहे. आता पिवळ्या भाताची लेयर होण्यासाठी इथे आपण केशरचं दूध वापरणार आहोत, जे आपण भिजत ठेवलं होतं. तर हे सर्व ह्या भातावर घालून घ्यायचं आहे, म्हणजे हा पिवळा भात तयार होईल, खालचा भात लाल तयार होईल आणि शेवटाचा जो आहे तो पांढरा भात तसाच आपल्याला ठेवायचा आहे. तर तीन लेयर असे आपले तयार झाले पाहिजेत. आता वरून थोडंसं मी पुदिन्याची पानं घातलेली आहेत. पुदिन्याच्या पानांमुळे खूप छान फ्लेवर येतो बिर्याणीला, त्यामुळे पुदिन्याची पानं अवश्य वापरा. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर मी इथे घातलेली आहे आणि आता यावर पुन्हा आपण भात घालायचा आहे. तर त्या अगोदर थोडंसं तूप घालून घेते मी. तर दोन चमचे मी इथे तूप घातलेलं आहे. तुपामुळे खूप सुद्धा खूप छान फ्लेवर होतो आणि भात जो आहे तो चांगला नरम राहतो. तर आता तिसरा लेयर आपण इथे हा जो ठेवणार आहे तो पूर्ण व्हाईट प्लेन भात असेल. तर आता राहिलेला सगळा भात मी इथे घालून घेणार आहे. बिर्याणीची रेसिपी दाखवताना मी सगळं स्टेप बाय स्टेप सर्व दाखवलेलं आहे की मी की किती प्रमाण घेतलेलं आहे आणि काय काय भाज्या पण कसे कापलेल्या आहेत, कांदा टोमॅटो. त्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, पण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मस्त बिर्याणी तयार झालेली आहे आणि मी ही स्वतः माझ्या घरी तयार करते तीच बिर्याणी आहे. तर मी नेहमी नाश्त्याचे व्हिडिओ तयार करते, मी असं बिर्याणी वगैरेचे रेसिपी सुरुवातीला तयार बनवल्या होत्या, पण आज ही कमेंट आल्यामुळे म्हटलं चला शेअर करूया, म्हणून मी ही खास रेसिपी तयार केलेली आहे. तर आता वरून पण मी थोडंसं तूप घातलेलं आहे, वरच्या भाताला पण मस्त असा स्वादिष्टपणा यावा त्यासाठी. आणि आता झाकण ठेवून गव्हाच्या पिठाने हे मी सर्व पॅक करून घेते आहे, म्हणजे हवा जी आहे ती निघू नये आणि बिर्याणीला चांगला दम बसावा.
गव्हाच्या पिठाने मस्त असं ह्याला पॅक करून घ्यायचं आणि मग मंद आचेवर मी मंद आचेवर ह्याला प वीस ते पंचवीस मिनटं ठेवून देणार आहे असंच, कारण पातेलं मोठं आहे आणि गॅसची फ्लेम जी आहे ती मी अगदी लो केलेली आहे. तर आता ह्याला असंच ठेवून देऊया आणि मस्त अशी बिर्याणी तयार करणार आहोत. चला तर मग आता आपण वाट बघूया. तर आता ह्याला पंधरा ते वीस मिनटं मी दम दिलेला आहे आणि आता हे खोलून बघूया. तर बाजूला पण सर्वजण बसलेले आहेत आणि त्यांना पण खूप उत्सुकता आहे. तर मस्त असा सुगंध पसरलेला आहे, बिर्याणीचा मस्त असा वास आला आहे. आणि बघा वरचा भात किती सॉफ्ट आणि एकदम सुटसुटीत झाला आहे. मधला पिवळा भात बघा किती सुंदर दिसतो आहे आणि खाली आता आपला लाल भात पण येणार आहे. तर अगदी मस्त ही बिर्याणी तयार झालेली आहे. पहा किती सुंदर ही बिर्याणी तयार झालेली आहे. बिर्याणी अगदी मस्त घास बसणार नाही अशी लुसलुशीत सुद्धा आहे आणि तितकीच ती मोकळी झालेली सुद्धा आहे. प्रत्येक अशी मोकळं मोकळं झालेलं आहे. इतकी मोकळी ही बिर्याणी तयार झालेली आहे, तितकीच ती सॉफ्ट आहे, कारण इथे आपण तुपाचा देखील वापर केलेला आहे, त्यामुळे मस्त असा सॉफ्ट राईस इथे आहे आणि बिर्याणी जी आहे अतिशय स्वादिष्टच तयार होणार आहे. चला तर मग आता इथे मी रायतासुद्धा बनवलेला आहे बिर्याणीसोबत, तर मी तो सुद्धा सर्व करते. आता बाजूला बसलेली माणसं पण अधीर झालेली आहेत की ती व्हिडिओ पण करू देत नाही आहेत, त्यामुळे मी लवकरच हा व्हिडिओ संपवते आहे. तर बघा चिकन एकदम सॉफ्ट तयार झालेलं आहे, कारण आपण दह्यामध्ये त्याला मॅरिनेट करून ठेवलं होतं. आणि लाल भात, पिवळा भात आणि पांढरा भात असे तीन लेयर मस्त असे तयार झालेले आहेत. आणि आता ही बिर्याणी जी आहे ती मी टेस्ट करणार आहे, नंतरच तुम्हाला सांगते की बिर्याणी कशी झाली होती. अगदी अप्रतिम बिर्याणी झाली.